Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता तुम्हाला घेऊन जात आहे महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जाणाऱ्या कळसुबाई शिखरावर, जे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असून एका दिवसाचा हा ट्रेक आहे. आम्ही अहमदनगरवरून निघालो ते कळसुबाईला जाण्यासाठी. अहमदनगरवरून आम्ही संगमनेर, अकोला तालुका आणि बारी या गावी जात आहोत. कळसुबाई हा अकोला तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेला पर्वत आहे. कळसुबाई शिखर अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं आहे. या शिखरावर जाण्यासाठी मुख्य वाट ही बारी गावातूनच आहे. काही महत्त्वाचं सामान घेऊन आम्ही कळसुबाई शिखर चढण्यास सुरुवात केली, ती ह्या बारी गावातूनच. प्रथम आपल्याला शेतातूनच जावं लागतं. येथे टप्प्याटप्प्यात आपल्याला शेती दिसते. ही विहीरही आहे. समोर जो डोंगर दिसतो तो म्हणजे कळसुबाईचा डोंगर. त्याच्या माथ्यावर आपल्याला जायचे आहे. शिखरावर कळसुबाईचं एक छोटंसं मंदिर आहे. चला तर निघूया, घ्या देवाचं नाव, जय माता दी. ह्या शिखराची माहिती म्हणजे उत्तरेकडील सह्याद्री पर्वत रांगेतील कळसुबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 1646 मीटर म्हणजे 5400 फूट इतके उंच आहे. कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी बारी गाव असून बारी गावापासून शिखराची उंची 900 मीटर आहे. म्हणजे आपण आता जे चालत जात आहोत येथून शिखराची उंची 900 मीटर इतकी आहे. हे बघा, जाताना आपल्याला सगळीकडे शेतीच दिसते. शेतीमधून वाट काढून आपल्याला जावं लागतं. शिखरावर जाण्यासाठी एक विशिष्ट वाट ठेवलेली आहे. येथून शिखरावर जाण्यास 3 ते 4 तास लागतात. आपण जसे चालू तसे. तुमचं जर स्पीड चांगलं असेल तर 2-2.5 तासात आपण जाऊ शकता. वाटेत 4 आणि आपल्याला लोखंडी शिड्या लागतात. गावातच सामान ठेवून आपण एका दिवसात शिखरावर जाऊन येऊ शकतो. बारी हे गाव कोळी महादेव या आदिवासी जमातीचे आहे. आदिवासी समाजामध्ये पूर्वजांना देव मानले जाते, म्हणून आजही कळसुबाईला ते आपली देवी मानतात. कळसुबाई ही आदिवासींची कुलदेवी आहे. मुंबई, नाशिक इथून येताना तुम्हाला इगतपुरी, घोटी, भंडारदरा या मार्गे बारी या गावी येऊ शकता.
तुम्हाला जर भंडारदऱ्याचा निसर्ग बघायचा असेल, तेथील रंधा धबधबा बघायचा असेल तर येथून 6 किलोमीटर अंतरावर म्हणजे बारी या गावापासून 6 किलोमीटर अंतरावर धरण आहे. तेथे तुम्ही जाऊ शकता आणि तो निसर्ग बघू शकता. अतिशय अनोखा अलौकिक असा निसर्ग आहे. माझे गाव अकोला असल्यामुळे मी नेहमी अकोल्याला गेल्यावर भंडारदऱ्याला जाते. पावसाळ्यामध्ये आपल्याला तिथे अनेक धबधबे बघायला भेटतात आणि निसर्ग बघायला भेटतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये अवश्य येथे भेट द्या. पण मी कधी कळसुबाईला गेली नाही. आज प्रथमच मी कळसुबाईला जात आहे. महाराष्ट्रातील एव्हरेस्ट शिखर असलेल्या कळसुबाईला भेट देत आहे. मनामध्ये खूप आनंद वाटतो की आपण एवढ्या उंच शिखरावर जाणार आहोत. बघूया काय काय अडचणी येतात किंवा आपण कसे पोहोचतो, मध्ये कसा रस्ता येतो. मातीच्या पायऱ्यांनी आपण वर जात आहोत, ज्या शिखरावर जाण्यासाठीच बनवल्या. आपल्याला अनेक डोंगररांगा दिसतात. हळूहळू आपण आता वर चढत जात आहोत. चढत जाणं तसं अवघड असून ह्या ट्रेकिंगचा एक वेगळाच अनुभव येत आहे. शिखरावर चढताना कमीत कमी सामान न्यावे. रस्त्यात जागोजागी नाश्ता, चहा, पाणी, जेवण यांचे छोटे छोटे हॉटेल्स आपल्याला भेटतात. हे प्रथम एक हॉटेल भेटलं. मागे घर असून पुढे त्यांनी हॉटेल केलं. येथे चहा, पाणी, नाश्ता आपल्याला भेटतो. मी तुम्हाला हे हॉटेलचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर दाखवत आहे. कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर इथे करू शकता. इथे जेवणाची, नाश्त्याची संपूर्ण सोय असून तुम्ही येथे थोडा वेळ विश्रांतीही घेऊ शकता. ही दुसरी पायवाट लागते. अजून आपली पायवाटच चालू आहे. कळसुबाईचा डोंगर चढायला सुरुवात केल्यावर पहिल्या टप्प्यात आपल्याला कळसुबाईचे नवीन मंदिर लागते. ज्या लोकांना शिखरावर जाणे शक्य नाही त्यांच्या सोयीसाठी हे मंदिर बांधले गेले आहे. कारण आदिवासी बांधवांचं कळसुबाई ही कुलदेवी आहे. दररोज एवढा डोंगर चढणं शक्य नाही, म्हणून येथे नवीन मंदिर बांधून येथे लोक पूजा करण्यासाठी येतात. कळसुबाई शिखरावर पण असंच छोटंसं कळसुबाईचं मंदिर आहे. चला तर आपण दर्शन घेऊया ह्या कळसुबाई मंदिराचं, ह्या कळसुबाई देवीचं. येथे हा बोर्ड लावला, श्री कळसुबाई निवासनी देवस्थान, बारी, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर. येथे नवरात्र उत्सव खूप मोठ्या प्रमाणात होतो. 9 दिवस लोक येथे दर्शन करण्यासाठी येतात.
ही आहे कळसुबाई. जय माता दी. मंदिरामध्ये असंख्य घंटा बांधलेल्या दिसतात. बहुतेक नवस केलेल्या घंटा असाव्यात. कळसुबाई मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता वरच्या प्रवासासाठी जात आहोत. पहिलं कळसुबाईला आल्यावर आपल्याला बारी गावामध्येच मुक्काम करण्याची सोय होती, कारण वरती काहीच नव्हतं. पण आता आपल्याला मध्ये मध्ये एक दोन स्टॉल लागले आणि येथे ह्या हॉटेलमध्ये टेंटमध्ये राहण्याची सोय आहे, कॅम्पिंग करू शकता. तसेच ते आपल्याला गाईडही करतात की तुम्ही कुठे जायचं, कसं जायचं, कारण नवीन लोकांना रस्ते माहीत नसतात कसे जावे. इथे मी ह्या हॉटेलचा नाव आणि फोन नंबर दाखवत आहे. जर कधी कॅम्पिंग करण्याची तुम्हाला इच्छा असेल तर इथे कॅम्पिंग करू शकता. येथे असे समोर टेंट लावून देतात. तसेच येथे चहा, नाश्ता, जेवण, चुलीवरचं जेवण भेटतं. चुलीवरचं जेवण साधंच असतं, चमचमीत नसतं, पण खूप स्वादिष्ट असतं. कधीतरी त्याचाही आस्वाद घेत जा. या कळसुबाई हॉटेलवरून आपल्याला खाली एक व्हॅली दिसते आणि समोरचा निसर्ग दिसतो. मागे हा कळसुबाईचा डोंगरही दिसतो. रात्री तुम्ही येथे आले तर येथे थांबू शकता. येथे थांबून सकाळी लवकर उठून तुम्ही कळसुबाईचा डोंगर चढू शकता. अशा प्रकारे हॉटेलचे नावं, त्यांचे फोन नंबर मी तुम्हाला दाखवत आहे की ज्याला कोणाला राहायचं असेल, कॅम्पिंग करायचं असेल तर ते बिनधास्त येथे येऊ शकतात. कळसुबाईच्या अर्ध्या उंचीपर्यंत गावकऱ्यांनी पायऱ्यांची शेती केलेली दिसते. समोर आपल्याला कठीण कातळ दिसतात. या कातळ टप्प्यावर शिड्या बसवलेल्या आहेत. त्या शिड्यांवर चढून आपल्याला वर डोंगरावर जायचं आहे. ही बघा, ही पायऱ्यांची शेती आपल्याला इथे दिसते. आणि समोर जो दिसतो तो कळसुबाईचा डोंगर. पूर्ण हा कळसुबाईचा डोंगर असून येथे समोर आपल्याला माणसं चढताना दिसत आहेत. येथे राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे. येथे आपल्याला टेंट दिसत आहेत. या टेंटची आपण माहिती घेऊया. काका, आम्हाला येथील टेंटची माहिती सांगा. हो, त्यांनी मावशींना बोलवलं. ह्या मावशी आपल्याला माहिती सांगत आहे. तुमचं नाव?
ना.
अच्छा, शकुंताबाई. मावशी, मला एक सांगा की ह्या टेंटचे तुम्ही भाडं कसं घेता?
रुपये माणसामागे एक टायमाचं जेवण, एक टायमाचा नाश्ता, दोन टायमाचा चहा आणि दोन टायमाचं जेवण असेल तर मग 700 रुपये.
म्हणजे एक टाईमचे जेवण, नाश्ता, दोन टाईमचा चहा, टेंटमध्ये राहणे 500 रुपये, दोन टाईमचे जेवण 700 रुपये. हा टेंट किती जणांसाठी आहे? मोठे टेंट दिसतात ते 3 जणांसाठी आणि छोटे टेंट दिसतात ते 2 जणांसाठी आहेत असे सांगितले. म्हणजे हा 2 जणांचा आणि हे 3 जणांचे टेंट. येथे अशा प्रकारे सर्व सोयी आहे, तुम्ही येथे मुक्काम करू शकता. येथे मी तुम्हाला हॉटेलचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल आणि त्याचा उपयोगही होईल. समोर तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगा दिसत आहेत आणि हा त्या बाजूला कळसुबाई शिखर, कळसुबाई डोंगर, अथांग पसरलेला हा कळसुबाई डोंगर दिसतो. कळसुबाईचा टॉप आपल्याला दिसायला लागला. येथेही आपल्याला काही टेंट दिसतात. बहुतेक काल काही पर्यटक येथे मुक्कामी असावेत. आता एक शिडी चालू होते. अशा 4 शिड्या आहेत. कठीण कातळ टप्प्यावर शिड्या बसवलेल्या आहेत. ही बघा शिडी, लोखंडाची शिडी बसवली आहे. शिडीवर चढताना अतिशय जपून चढावे, कारण शिडीवर जो पाय ठेवायची जागा आहे तिथे असा ट्रायंगल आहे, पाय स्लिपसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे अतिशय सावकाश सावधानतेने जा. हे बघा, ह्या शिडीवर चढून आपण इतक्या उंचावर आलो. अशा एकूण 4 लोखंडी शिड्या लागतात आपल्याला. आणि सगळीकडे आपल्याला बाणाने दिशा दाखवली की ह्या दिशेने तुम्ही वर चढत जा, म्हणजे आपल्याला एक प्रकारे रस्ता दाखवलाय. जसजसे आपण वर जातो तसतशी हवा खूप आहे, ऊनही लागतं, सावलीही लागते. खूप दम लागलाय, अगदी धापा टाकत चालतोय. येथे आपल्याला दुसरी शिडी दिसते, त्या शिडीने आपण आता वर जाणार आहोत. शिडी चढताना अतिशय जपून काळजीपूर्वक चढा, कारण काही ठिकाणी 2 पायऱ्यांमध्ये खूप गॅप आहे. जसजसे आपण वर चढत जातो तसतसे आपल्याला असंख्य डोंगर रांगा दिसतात, अतिशय विलक्षण, अद्भुत. आता आपण दुसऱ्या शिडीजवळ आलो. ही लोखंडी शिडी आहे. येथे 2 शिड्या दिल्यात. आपण कोणत्याही शिडीने जाऊ शकतो, पण आम्ही ह्या शिडीने वर आलो. हे बघा कसं खडकातून पाय व्यवस्थित टेकत आपल्याला वर जावं लागतं. येथे पर्यटक वरून खाली येताना दिसतात. बहुतेक ते पहाटे सकाळीच चढणी करून गेले असावेत.
ते खाली येतात तोपर्यंत आपण आजूबाजूचा निसर्ग बघूया. असं वाटतं की डोंगर आकाशाला टेकलेत आणि ऊन सावलीचा खेळही दिसतो. ही आहे शिडी नंबर 3. ही मोठी शिडी आहे. एका वेळेस एकच माणूस वर जाऊ शकतो किंवा खाली येऊ शकतो. वरचे सगळे माणसं खाली येईपर्यंत आम्ही थांबलो, तोपर्यंत आम्ही फोटो सेशन केलं. अतिशय सुंदर फोटो आलेत. कळसुबाई शिखराच्या अनेक आख्यायिका आहेत. त्यापैकी एक म्हणजे कळसू नावाची कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला आट घातली होती की मी केर काढणार नाही व भांडी घासणार नाही, हे सोडून सगळे कामं करेल. पण एकदा पाटलाच्या घरी खूप पाहुणे आले. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. तोच हा कळसूबाईचा डोंगर असे सांगतात. ही बघा, ही किती मोठी शिडी आहे. पूर्ण एक वळसा घेऊन दुसरी शिडी लागली. काटकोन आकारात ही शिडी आहे. आपल्याला जागोजागी हे बाण दिसतात की आपल्याला दिशा दाखवतात, कोणत्या दिशेने वर जायचं. हे बघा, आता इतक्या वर गेला हा वेगळाच निसर्ग आपल्याला दिसतो. सगळ्या डोंगरांचे आपल्याला माथे दिसतात, पॉइंट दिसतात. माकडही कळसुबाईचं दर्शन करण्यासाठी आले वाटतं. लांबवर नजर गेली तर आपल्याला धुकेच धुकं दिसतं. समोर आपल्याला हा कळसुबाईच्या मंदिराचा झेंडा दिसतो. तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. तो आपला शेवटचा टप्पा. आपल्याला इथून ते जवळ दिसतं, पण अजून खूप अंतर बाकी आहे. एक शिडी बाकी आहे. जसजसं आपण वर जातोय तसतसा हवेचा वेग अतिशय वाढतोय. खूप दमही लागलाय, पण आपल्याला शेवटचं टोक गाठायचं आहे. चौथी शिडी लागण्याआधीचं हे ठिकाण, येथे आपण थोडा विसावा घेऊ शकतो. येथे चहा, पाणी, नाश्ता सगळं काही आहे. इथे आपल्याला एक विहीर दिसते. त्या विहिरीमध्ये सतत जलधारा चालू असते. जास्त काही खोल नाही आहे विहीर, पण त्या विहिरीमध्ये सतत पाणी असतं. ती विहीर कधीच कोरडी पडत नाही. पाणी अतिशय थंड आणि शुद्ध पाणी आहे. चवीलाही अगदी छान लागतं. हे पाणी पिण्याचं आणि नाश्ता करण्याचं शेवटचं ठिकाण. याच्यानंतर तुम्हाला पाणी भेटणार नाही. त्यामुळे आपलं जवळचं पाणी संपलं असेल तर इथे भरून घ्या, कारण डोंगर माथ्यावर काहीच सोय नाही आहे. इथून पुढे आपल्याला थोड्या दगडाच्या पायऱ्या लागतात.
वर चढण्यासाठी काठीचा आधार लागत नाही, पण खाली यायला काठीचा आधार लागतो, तर आपला तोल जाण्याची शक्यता असते. त्यामुळे बहुतेकांच्या हातात आपल्याला काठ्या दिसत आहेत. अगदी व्यवस्थित रस्ता बांधला आहे पर्यटकांसाठी कळसुबाई शिखरावर चढण्यासाठी. माझी पर्यटकांना एक विनंती आहे की रस्त्यात कोणताही कचरा टाकू नये, आपण स्वतः स्वच्छता ठेवावी. मला येताना जागोजागी बाटल्या, प्लॅस्टिकचे पेपर, कप असा खूप कचरा दिसला. त्यामुळे सर्वांनी याची दक्षता घ्यावी की आपण निसर्गाला हानी पोचवू असं काम करू नये. स्वच्छता ठेवा आणि आनंद घ्या. सगळीकडे असे बाणही दाखवलेत, त्यामुळे पर्यटकांची गैरसोय होत नाही, त्यांना व्यवस्थित उत्तरेला अचला, मार्कंडा, घोडप, जवळ्या, रावळ्या अशी डोंगररांग नजरेस पडते. आणि पूर्वेस पाहिलं तर औंढा, विश्रामगड, अलंग, मदन, कुलांग, हरिश्चंद्रगड असे डोंगर लक्ष वेधून घेतात. येथून आपल्याला भंडारदऱ्याचा जलाशयही दिसतो. हे पहा कळसुबाईचं मंदिर. आपण प्रथम आईचं दर्शन घेऊया.
जय माता दी. धन्यवाद दादा. तुम्हाला येथील मंदिराची काही माहिती आहे का? कळसुबाईची काही माहिती असेल तर सांगा.
मंदिर स्वयंभू.
दादांनी मंदिर स्वयंभू असल्याचं सांगितलं आणि मंदिर पूर्ण दगडामध्ये बांधले, पुरातन काळातलं मंदिर दिसतंय. असे स्वयंभू कळसुबाईचं आपण दर्शन घेतलं. मंदिर अतिशय छोटं आहे. मंदिरामध्ये एका वेळेस फक्त 3च माणसं जाऊ शकतात किंवा बसू शकतात, त्यामुळे आपण दर्शन घेऊन पटकन बाहेर आलो. मंदिरावरची रंगरंगोटी अतिशय सुंदर. येथे हवा किती आहे याचा अंदाज आपण घेऊ शकता. खूप हवा असल्यामुळे थंडी वाजत होती, त्यामुळे सगळ्यांनी स्वेटर घातले, तुम्हाला दिसतात. आता सूर्यास्त होणार आहे. सूर्यास्ताचा नजारा इथून एकदम विलक्षण आहे असं ऐकलं. सनसेट बघणं हे खूप आवडतं, तर बघूया आपण इथला सनसेट. सूर्यास्त होताना सूर्य जसा खाली जातो त्याची किरण चारी बाजूला पसरतात आणि सगळीकडे लाली येते. हे बघा, पूर्ण डोंगराला लाल किनार आली असं वाटतं. अतिशय विलक्षण देखावा होता हा. इथे आपल्याला 3 कलर दिसत आहेत. सनसेट बघून झाल्यानंतर आम्ही पटकन खाली आलो आणि चौथ्या शिडीच्या खाली जी पत्र्याची शेड होती तिथे आम्ही मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. दुसऱ्या दिवसाची सकाळी इतकी विलक्षण वाटत होती, वेगळ्या रंगाच्या छटा आपल्याला दिसत होत्या. आम्ही अगदी खूप थंडी वाजत होती म्हणून स्वेटर कानाला बांधून हातात छडी घेऊन निघालो खाली उतरण्यासाठी. आमच्यासारखेच खूप पर्यटक येथे मुक्कामी होते. आम्ही सगळे मिळून खाली उतरत होतो. खाली येतानाही जपून यावे लागते. अगदी एक एक पाऊल काळजीपूर्वक पुढे टाकावं लागतं. हा आहे भंडारदऱ्याचा अथांग पसरलेला जलाशय. इथे खोल दरी आहे म्हणून हे बॅरिकेड्स बांधलेत. अशा प्रकारे सकाळचाही निसर्ग बघत आम्ही खाली आलो. तेव्हा काही पर्यटक वर चढत होते. अशी होती कळसुबाईची सफर. असा होता कळसुबाईचा ट्रेक. अतिशय विलक्षण, अतिशय अद्भुत. हा आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेला शिखर.
हा आहे महाराष्ट्रातील एव्हरेस्ट शिखर. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद आणि शेअर करा की ज्यामुळे लोकांना महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरची माहिती मिळेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी घेऊन येत आहे अशीच विलक्षण ट्रेकिंग, अवश्य पहा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.